सांगली जिल्ह्यातील पंचायत समिती सभापती आरक्षण जाहीर. कवठेमहांकाळ पंचायत समितीवर महिला राज. सांगली जिल्ह्यातील पंचायत समितीच्या सभापती पदाचे आरक्षण आज जाहीर करण्यात आले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षणाची सोडत पार पडली. जिल्ह्यातील दहा पंचायत समितीचे आरक्षण जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांनी आरक्षण जाहीर केले असून ते याप्रमाणे. यामध्ये आटपाडी ओपन, खानापूर विटा ओबीसी, तासगाव कवठेमहांकाळ व जत ओपन महिला, मिरज एस सी महिला, पलूस ओबीसी, कडेगाव ओपन महिला, वाळवा ओपन तर शिराळा ओबीसी असे आरक्षण पडले असून कवठेमहांकाळ पंचायतीवर खुला गट महिला आरक्षण जाहीर झाल्याने या ठिकाणी महिला राज येणार आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठेमहांकाळ.
कवठे महांकाळ सर्वसाधारण स्त्री, आटपाडी सर्वसाधारण, जत सर्वसाधारण स्त्रियांमध्ये, वाळवा सर्वसाधारण, पलूस नामप्र सर्वसाधारण, तासगाव सर्वसाधारण स्त्री किंवा महिला, कडेगाव सर्वसाधारण जनरलच राहत आहे.